हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. मी आज तुम्हाला डोळे स्वच्छ कसे ठेवायचे आणि डोळ्यातली घाण कशी साफ करायची त्याच्याबद्दल सांगणार आहे. हे माझं बाळ आहे. हे माझं बाळ आता एका महिन्याचं झालं आहे. न्यूबॉर्न बेबीच आहे, बघू शकता तुम्ही. छोटंसं बाळ आहे, एका महिन्याचं बाळ आहे. माझ्या बाळाचे डोळे बघा किती स्वच्छ आणि नितळ आहे. तर तुम्ही तुमच्या बाळाच्या डोळ्यातून जर घाण येत असन, चिपूड वगैरे येत असेल तर ते कशी साफ करायची, तशी तिथे घाण आपण बाळाला आंघोळ घालण्याची जेव्हापासून फर्स्ट टाईम सुरुवात करतो तर थोडंसं पाणी कानातून वगैरे जाते, तर त्याच्यामुळे ते डोळ्यातून पाणी येत राहते आणि त्याच्याच ते मग आपल्याला डोळे आल्यासारखं वाटते, चिपूड आल्यासारखं वाटतं. त्यालाच आपण डोळ्यातली घाण म्हणू शकतो. आणि डोळे स्वच्छ आणि साफ करण्यासाठी आपल्याला काय करायचं म्हणजे, तर हे इथं आपल्याला डॉट असतो या बाळाच्या इथे असा असा गोल, याला अँटी क्लॉकमध्ये फिरवायचं, असं गोल राऊंडमध्ये असं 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 असं, आणि उलटपाटी एकदा एकदा सरळ फिरवायचं आणि एकदा असं फिरवायचं, असं दोन वेळा. आणि हे पण इकडून तसंच फिरवायचं आणि तिकडून पण तसंच फिरवायचं. असं दिवसातून तुम्ही 3 ते 4 वेळा करू शकता. त्याच्यामुळे तुमच्या बाळाचे डोळे एकदम स्वच्छ आणि नितळ राहू शकते. बघा माझ्या बाळाच्या डोळ्यामध्ये कसलाही चिपूड वगैरे काहीच नाही आहे, एकदम स्वच्छ आणि नितळ आहे. डोळ्यातून पाणी वगैरे गळणं हे नॉर्मल आहे, काहीच होत नाही. कारण न्यूबॉर्न बेबीचं आपण नवीन नवीन आंघोळ घालतो तर त्याच्या डोळ्यातून पाणी गळतच राहते. तर त्याच्यामुळे तुम्ही घाबरायचं काही कारण नाही. आणि डोळ्यातून जर चिपूड येत असेल तर तुम्ही मी जो उपाय सांगितला याला असं गोल फिरवायचं आणि नंतर असं आडवं आडवं फिरवायचं, तसं तुम्ही त्याला फिरवू शकता. आता माझ्या बोलण्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल शब्द अडखळत आहे, तर हा माझा तिसराच व्हिडिओ आहे, म्हणून मी तुम्हाला बोलण्यामध्ये माझं कुठे शब्द अडखळत आहे, कारण मी फर्स्ट टाईमच स्क्रीनवर बोलत आहे. तर मी अजून तुम्हाला थंबनेलमध्ये सांगितलं होतं की तुम्ही काजळ कुठला वापरायचा, तर आपण विकतचा काजळ कधीच वापरायचा नाही, आपण घरी काजळ करून वापरायचा. आता हा माझ्या मुलीचाच काजळ आहे बनवलेला, आणि या काजळाचा तुपाचा दिवा लावून हा काजळ पाडला होता आणि तूप टाकूनच तो काजळ मग तयार केलेला होता. तर आपण डोळ्यांमध्ये काजळ लावू शकतो का? तर नाही, डोळ्यामध्ये काजळ लावायचा नाही, कारण डोळ्यामध्ये जर काजळ लावला तर अगदी डोळे खराब होतात. आता तुम्हाला असं वाटत असेल की डोळ्यात काजळ लावल्याने डोळे सुंदर होतात, मोठे होतात, असं वगैरे काही नाही. हे काही रासायनिक वैज्ञानिक रिझन नाही आहे. आपण डोळ्याला काजळ लावायचा नाही. जर आपल्याला काजळ लावायचा असेल तर आपण आपल्या बाळाला फक्त असे डॉट बिंदू लावू शकतो, जेणेकरून आपलं बाळ सुंदर दिसेल. बघा असा काजळ लावायचा, पण डोळ्याला काजळ लावायचं नाही, कारण डोळ्याला काजळ लावणं योग्य नाही आहे. कधी कधी डोळे खराब पण होतात त्याच्यामुळे. तर तुम्ही डोळ्याला काजळ न लावता फक्त इथे काजळ लावायचा.
कपाळाला काजळ लावायचा, त्याच्यामुळे बाळ आपलं एकदम सुंदर दिसेल. आणि तुम्हाला जर बेबी प्रोडक्ट्स कुठल्याही प्रकारचं प्रोडक्ट्स वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तुम्ही ते तुमच्या बाळाला सूट होतील प्रोडक्ट्स ते वापरू शकता. जॉन्सन बेबीचं वापरायचं असेल तर ते वापरू शकता, हिमालय वापरू शकता किंवा तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही प्रोडक्ट वापरू शकता. असं काही नाही आहे की तुमच्या बाळाला तुम्ही तेच प्रोडक्ट वापरायचं आहे म्हणून. मी तर माझ्या बाळाला जे सूट होते ते प्रोडक्ट्स वापरते. आणि जर राहिला प्रश्न व्हिटॅमिन डीचा ड्रॉप, तर हा व्हिटॅमिन डीचा ड्रॉप आहे. हा व्हिटॅमिन डीचा ड्रॉप तुम्हाला 6 महिने ते 1 वर्षापर्यंत द्यावाच लागते. कारण कसं आहे माहिती आहे का, बाळ कसं छोटं असते, त्याला व्हिटॅमिन डी एक तर सूर्याच्या कोवळ्या उन्हामधून मिळू शकते, पण कधी कधी डॉक्टर लिहून पण देतात. पण आपल्याला याचा त्याचा मेंदूचा योग्य विकास होण्यासाठी, त्या बाळाचा योग्यची अवयवाची योग्य वाढ होण्यासाठी आणि बाळाला ताठरपणा येण्यासाठी कॅल्शियमची कमतरता असते, त्याच्यामुळे आपण हा ड्रॉप देऊ शकतो. कोणी कोणी हा ड्रॉप 6 महिने देतात तर कोणी कोणी हा ड्रॉप 1 वर्ष देतात. तसं तर हा ड्रॉप 1 वर्ष देणं गरजेचं आहे व्हिटॅमिन D3, पण तुम्ही हा ड्रॉप 6 महिने तुम्ही तुमच्या योग्यतेनुसार देऊ शकता. तुम्हाला जर 6 महिने द्यायचं असेल तर तुम्ही 6 महिने देऊ शकता. जर तुम्हाला 1 वर्ष कंटिन्यू करायचं असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार 1 वर्ष कंटिन्यू करू शकता. तसं आणि या ड्रॉपचा जर तुम्हाला द्यायचा असेल तर 0.5 ml तुम्ही हा ड्रॉप देऊ शकता. जास्त काही द्यायचं नसते, 0.5 mlच द्यावं लागतं छोट्या बाळाला. आणि कुठलंही औषध असेल छोट्या बाळाला 6 महिन्यापर्यंत तर 0.5 mlच द्यावं लागते. तुम्हाला असं वाटत असेल की 1 ml किंवा 2 ml तर ते डॉक्टर सांगतात, पण सुरुवातीला तर 6 महिने 0.5 mlच औषध द्यावं लागते. आणि दुसरं जर म्हटलं, जर बाळ शिंकत असेल, काही करत असेल तर तुम्ही हा नेझल ड्रॉप टाकू शकता. तसं तर तुमच्या डॉक्टरनी तुम्हाला सांगितलंच असेल, सजेस्ट केलंच असेल की हा नेझल ड्रॉप टाकायचा बा म्हणून, तर तुम्ही हे याचे नाकात 2-2 थेंब टाकू शकता नेझल ड्रॉप तुमच्या बाळाच्या नाकात. असं तुम्हाला शेंबूडसारखं वाटत असेल किंवा नाकात काही थोडीशी घाण असेल, हे बा आता माझं बाळ आंघोळ करून नुकतंच आलं आहे तर आता शिंकत आहे, तर मी थोड्या वेळात हा 2 थेंबाचा ड्रॉप टाकते. तर तुम्ही हा पण ड्रॉप 6 महिने वापरू शकता बाळासाठी. मी तर मला असं वाटते जेव्हा माझं बाळ शिंकते किंवा रात्रीच्यानं थोडं हवा वगैरे जास्त झाली, त्याला सर्दीसारखं झालं, तर हा नेझल ड्रॉप मी नाकात टाकते. आणि नाकात जर आणि तुम्ही जर आणि डोळ्याची घाण मी अशी स्वच्छ करते आणि माझ्या बाळाचे एकदम डोळे नितळ आणि स्वच्छ आहे. जर तुम्हाला अजून काही वाटलं तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज हा घाणेरड्या कमेंट करू नका.